काई, काई तुन्हीं तुन्हीं है आज मराठवाडा मुक्ती संग्राम पालकमंत्री म्हणून इथे मी अभिवादन केलं आणि आज मराठवाडा संग्राम दिन हा साजरा केला हा नक्कीच महत्वाचा दिवस आहे देशाला स्वातंत्र्य मिळून देखील मराठवाडा पारतंत्र्यात होता आणि त्यासाठी आपल्यासाठी हा अत्यंत महत्वाचा दिवस आहे मी इथे येत असताना गेले दोन दिवसामध्ये अतिवृष्टी आणि त्याला झालेलं नुकसान या संदर्भामध्ये पाहणी करण्यासाठी सकाळी सात वाजता सुरुवात केली मी काही ग्रामीण भागात जाऊन तिथेही पाहणी केली शहरातही पाहणी केली आताही एका वस्तीमध्ये गरीब लोक ज्यांच्या घरामध्ये पाहणी केले सातव तिथेही मी दोन मिनिटं त्यांची भेट घेणार आहे आणि मी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेलेच आहेत आधीच दिले आहेत मी त्याची तपासणी केली की त्यांनी काही पंचनामे केले का अधिकारी बांधावर गेले का, बांधा गे का वगैरे तेही माहिती घेतलेली आहे आणि जास्तीत जास्त पंचनामे करून इथे नुकसान झालेल्या लोकांना दिलासा देण्यासाठी चा प्रस्ताव आम्ही संबंधित विभागाला आणि मुख्यमंत्री मोदयांना पाठवला बीड जिल्ह्यामध्ये अनेक खासदार झाले आमदार झाले मंत्री झाले आश्वासन पाळलं नाही मी पालकमंत्री झालो आणि पूर्ण करून दाखवली रेल्वे आणखी अशा पद्धतीने बोला अजित पवारांनी लगावला भेट मी काही त्यांचं ऐकलं नाही ऐकलं तर मी बोलू शकते त्याबाबत तुम्ही काय निधी वगैरे पाठपुरावा करणार मी पाठपुरावा नाही मला असं कोणी मागितलं तर मी देईन लगेच तेल झालेली जालन्यात कुठेही ब्लू लाईन ओढलेली नाहीये कुठल्या नदीला ओढायला नाल्याला ब्लू नाही त्यामुळे अशी परिस्थिती पुराची परिस्थिती आहे निसर्गाने नदीचे जे पात्र ठेवले होते त्या पण माणसानी ठेवले नाही सगळीकडे प्रचंड अतिक्रमणे फक्त जालना नाही कोणत्याही मोठ्या महानगरापासून ते आतापर्यंत मी बघते प्रचंड ग्रामीण भागातले लोक येतात गरीब लोक रोजगारासाठी येतात आणि अशा वस्त्या होतात गरीबांच्या घरामध्ये काहीही राहत नाही परिस्थिती आहे त्याच्या बाबतीत काहीतरी निर्णय घेणं आवश्यक आहे ब्लू लाईन लाईन एवढा मर्यादित विषय पर्यावरण विभागाचा आहे बाकी मी नगर विकास विभागाशी चर्चा करेन ग्रामीण विकास विभागाशी चर्चा करेन की नद्यांच्या अतिक्रमणाबद्दल त्यांनी आम्हाला सहकार्य करावं एसटी करणार आता जे मदतीचे निकषाप्रमाणे आम्ही सगळ्यांना मदत करू आता पंचनामे पहिले केले नुकसान झाले हे सिद्ध केलं तर सरकारची मदत मिळण्यासाठी हैदराबाद ऑलरेडी एसटी प्रवर्गात बोललेली आहे माझे पहिली प्रेस जेव्हा ओबीसी कमिटीची बैठक झाली त्याच्यावर मी व्यक्त झालेली आहे त्यांची भावना निसर्गता असणार आहे जर एक समाज म्हणतोय की हैदराबाद अजित